रेड रिबन क्लब, राष्ट्रीय सेवा योजना, भारतीय महाविद्यालय अमरावती, जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती व एकात्मिक समुपदेशन व चाचणी केंद्र डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिन व आझादी का अमृत महोत्सवाचे औचित्य साधून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकरिता एच आय व्ही एड्स, लैंगिक आजार, रक्तदान व हर घर तिरंगा या विविध विषयांवर मार्गदर्शन कार्यक्रम नुकताच महाविद्यालयात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक अजय साखरे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती हे लाभले. ते आपल्या मार्गदर्शनात युवकांनी चुकीच्या चालीरीती, चुकीचे खानपान, चुकीच्या सवयी, जोखमीचे गट यापासून दूर राहिले पाहिजे. तसेच एड्स सारख्या आजाराला युवकांनी खतपाणी घालू नये यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोद मिसाळ, समुपदेशक, एकात्मिक समुपदेशन व चाचणी केंद्र, डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय अमरावती यांनी केले. प्रास्ताविकेमध्ये देश आझादी का अमृत महोत्सव साजरा करीत असताना तरुणांनी आपल्या भविष्याबद्दल जागरूकता वाढवणे आवश्यक असून भावी पिढी निरोगी असेल तरच देश प्रगती करू शकतो. त्याकरिता एच आय व्ही एड्स सारख्या आजारांवर घराघरांमध्ये चर्चा करणे गरजेचे असल्याचे मत प्रमोद मिसाळ, समुपदेशक, एकात्मिक समुपदेशन व चाचणी केंद्र, डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय अमरावती यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाच्या ज्येष्ठ अध्यापिका डॉक्टर अलका गायकवाड यांनी भूषविले. देशातील तरुण जिवंत राहिला तरच देश प्रगती करू शकतो. त्याकरिता एच आय व्ही एड्स सारखे मार्गदर्शन कार्यक्रम प्रत्येक महाविद्यालयात आवश्यक असल्याचे मत अध्यक्षीय भाषणात डॉक्टर अलका गायकवाड यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी वेदिका येरम शेटेवार हिने केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर विघे, कार्यक्रम अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना, भारतीय महाविद्यालय अमरावती यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर मोरे, कार्यक्रम अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना, भारतीय महाविद्यालय अमरावती यांनी केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी हजर होते. Vidarbha news bureau, Amravati.